नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, अचानक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा तडकाफडकी विधानसभेच्या अध्यक्षांना सोपवला. त्यानंतर काँग्रेस पक्ष सोडत असल्याची सोडचिठ्ठी त्यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे पाठवून दिली आणि 2 दिवसात आपण काय तो निर्णय घेऊ असं म्हणत पत्रकारांना टोलवाटोलवी केली आणि दुसऱ्या दिवशी वाजत गाजत ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात जाऊन पोहोचले आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 24 तासात त्यांना भाजपतर्फे राज्यसभेची उमेदवारीसुद्धा मिळाली. आणि लक्षात घ्या मित्रांनो, अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडण्यापर्यंत जे काय राज्यसभा निवडणुकीविषयी बुडबुडे माध्यमातून उडवले जात होते ते किती फुसके होते ते तुमच्या लक्षात येईल. कारण त्यापैकी जवळपास कुठलंही नाव भाजपतर्फे जी 9 नावं दाखवली जात होती, नारायण राणे असतील, प्रकाश जावडेकर असतील किंवा विनोद तावडे असतील, किती नावं आली, पंकजा मुंडे, एकही नाव गेल्या 10-7 दिवसामध्ये माध्यमांनी, मराठी माध्यमांनी भाजपतर्फे कोण कोण राज्यसभेचे उमेदवार होऊ शकतात यासाठी ज्या वावड्या उडवल्या होत्या त्यापैकी एकही नाव 14 फेब्रुवारीला जी नावं जाहीर झाली आहेत त्यामध्ये आलेलं नाही. विनोद तावडे नाहीत, पंकजा मुंडे नाहीत, नारायण राणे नाहीत, प्रकाश जावडेकर नाहीत, तुमचे माधव भंडारी नाहीत, किती रहाटकर, किती नावं सांगायची मित्र, एकही नाव त्या उडवलेल्या बुडबुड्यापैकी नाही. मेधा कुलकर्णी, ते गोपचंडे आणि अशोक चव्हाण. अर्थात अशोक चव्हाण तर त्यावेळेला भाजपत नव्हते सुद्धा जेव्हा हे बुडबुडे उडवले जात होते. असो, पण असेही अचानक अशोक चव्हाण भाजपत दाखल झाले तेव्हा मग अशोक चव्हाण भाजपत कशासाठी आणले गेले, भाजपला त्याचा फायदा काय? भाजपकडे विधानसभेत प्रचंड बहुमत आहे, 2 फोडलेले मित्र पक्ष आज मित्रपक्ष म्हणून आहेत, मग भाजप निवडणुकीला घाबरलाय का? हे जे कोणी विचारतात ना खोड्यासारखे, स्वतःला राजकीय अभ्यासक, राजकीय विश्लेषक म्हणवतात, ते हा प्रश्न विचारतात की भाजप निवडणुकीला घाबरलाय का, लोकमताला घाबरलाय का?
एवढे 200च्या आसपास आमदारांचं पाठबळ एक मोठा पक्ष स्वतःचा आहे, अधिक 2 दणकट पक्ष आहेत 40-40 आमदारांचे, तरीही भाजप फोडाफोडी का करतो असा प्रश्न विचारणारे शुद्ध आणि नम्री बेअक्कल पत्रकार आहेत, विश्लेषक आहेत. असं मी का म्हणतो ते आधी समजून घ्या. या प्रश्न असा विचारणारे हे बोर्डाच्या परीक्षेत, विद्यापीठाच्या परीक्षेत जी गुणवत्ता यादीत येणारी मुलं असतात ती शेवटच्या क्षणापर्यंत अभ्यास का करतात? अरे तू सतत आपल्या वर्गामध्ये, आपल्या शाळेमध्ये, आपल्या कॉलेजमध्ये पहिल्या 4-5 किंवा पहिल्या नंबरने जर पास होतोस तर बोर्डाची किंवा विद्यापीठाची परीक्षा आल्यानंतर तू रात्र रात्र का जागतोयस असा प्रश्न विचारणं हा मूर्खपणा नसतो का? कारण त्या मुलाला फक्त कॉलेजमध्ये पहिला येतो एवढ्यावर भागत नसतं, त्याला विद्यापीठाच्या परीक्षेमध्ये टॉपर व्हायचं असतं, त्याला फक्त पास व्हायचं नसतं. भारतीय जनता पक्ष हा टॉपर होण्यासाठी धडपडणारा विद्यार्थी आहे, म्हणून कुठलेही विषय, कुठलाही प्रश्न मागे नाही ठेवायचा, शेवटच्या क्षणापर्यंत अभ्यास करायचा आणि अधिकाधिक नाही तर 100% पेपर लिहायचा आणि 100% प्रश्न लिहिताना 100% उत्तरं बरोबर आली पाहिजेत, म्हणून अहोरात्र अखंड त्या परीक्षेचा ध्यास घेतलेला विद्यार्थी असतो. त्यापेक्षा भारतीय जनता पक्ष हा निवडणुकीच्या राजकारणात वेगळा नाही. म्हणून जिंकण्याची कितीही खात्री असली तरी थोडीही विश्रांती घ्यायची नाही. जोपर्यंत परीक्षा संपत नाही तोपर्यंत अभ्यास थांबवायचा नाही. याला भारतीय जनता पक्ष म्हणतात, त्याला भारतीय जनता पक्ष म्हणतात. त्यामुळे जे प्रश्न विचारतात, अरे एवढं असताना हे फोडाफोडी का करतात, ज्याला इंग्रजीमध्ये नो स्टोन अनटर्न्ड म्हणतात, की कुठेतरी काहीतरी राहिलं असं परीक्षा संपल्यावर वाटता कामा नये, म्हणून शक्य तेवढं शक्य तितक्या मार्गाने निवडणूक जिंकण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करायचे, ही भाजपची स्टाईल आहे. कारण त्यांना नुसती परीक्षा पास व्हायची नाही, 35, 40, 55, 80 टक्क्यावर त्यांना 90%, 95% नव्हे तर त्यांना टॉपर व्हायचं असतं असो. आणि म्हणून मग शिवसेनेचा एक मोठा तुकडा इकडे आलेला आहे, राष्ट्रवादीचा एक मोठा तुकडा इकडे आलेला आहे, तरीही भाजप निवडणुकीच्या दृष्टीने इतका आटापिटा का करतो, अशोक चव्हाणांना फोडण्याची गरज काय, त्याचं उत्तर शोधणं आवश्यक आहे. आणि ते उत्तर नांदेडच्या लोकसभा मतदारसंघात मिळणार नाही किंवा आत्ता होणाऱ्या राज्यसभा निवडणुकीत सापडणार नाही. कारण अशोक चव्हाण हा एक राज्यसभा सदस्य, लोकसभा सदस्य, माजी मुख्यमंत्री एवढाच विषय नाही आहे. अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि ते भाजपच दाखल होणार ही खबर आल्यानंतर सगळ्यात पहिली संजय राऊत यांची रिॲक्शन काय होती आठवा. अरे कालपर्यंत ते आमच्या सोबत होते, अगदी अटीतटीने वाद घालून लोकसभेच्या ज्या जागा वाटपाचा विषय आहे त्यामध्ये एकेका जागेवरून वाद घालत होते. कोण? अशोक चव्हाण. कोणाच्या वतीने वाद घालत होते? भाजपच्या वतीने. इंडिया अलायन्सच्या जागा वाटपात अशोक चव्हाण हजर नव्हते. अशोक चव्हाण जागा वाटपाच्या चर्चेमध्ये हिरिरीने वादावादी करत होते, ते काँग्रेस पक्षाच्या वतीने करत होते. काँग्रेस पक्षाचा राजीनामा देण्यापूर्वी निदान 10-12 तास अशोक चव्हाण काँग्रेस पक्षात होते आणि नुसते काँग्रेस पक्षात नव्हते तर महाविकास आघाडीत होते आणि महाविकास आघाडीच्या लोकसभा जागा वाटपाच्या दृष्टीने अखंड वादावादी करत होते. ही संजय राऊत यांची पहिली प्रतिक्रिया होती अशोक चव्हाण बाहेर पडल्यावर, आणि त्याला म्हणूनच फार महत्त्व आहे. याचा अर्थ मित्रांनो असा की लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडून महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये जी चर्चा होत होती त्यातला एक महत्त्वाचा नेता अशोक चव्हाण होते. आगामी लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमध्ये आपली भूमिका काय असेल आणि प्रत्यक्ष निवडणुकीत काँग्रेस पक्ष म्हणून आपली भूमिका काय असेल याविषयीच्या सगळ्या रणनीती आखण्यामध्ये एक महत्त्वाचा नेता ही अशोक चव्हाण यांची काँग्रेस आणि महाविकास आघाडीतली भूमिका होती. त्यामुळे महाविकास आघाडी असो किंवा काँग्रेस पक्ष असो किंवा इंडिया अलायन्स असो किंवा प्रकाश आंबेडकर हे त्यात येणार की नाही येणार, ही सगळी जी काय आखणी चालू आहे महाविकास आघाडी आणि काँग्रेस पक्षाची, त्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेमध्ये अशोक चव्हाण वावरत होते आणि त्यांच्याशी काँग्रेस सकट शिवसेना आणि राष्ट्रवादीचे अनेक नेते अतिशय विश्वासाने काही गोष्टी बोललेले आहेत, ज्याला राजकीय भाषेमध्ये, पक्षीय भाषेमध्ये गुपित म्हणतात.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेस काय काय करणार आहे, आपल्या मित्र पक्षांना कितपत सामावून घेणार, किती जागा देणार, कुठे कुठे अडवणूक करणार किंवा कुठे कुठे कुठल्या जागेसाठी जास्त हट्ट धरणार, हे या क्षणी अशोक चव्हाणांना जितकं माहिती आहे तितकं संजय राऊतांना माहिती नाही आहे की शरद पवारांना सुद्धा माहिती नाही, सुप्रियाताईंना माहिती नाही, पण अशोक चव्हाणांना माहिती आहे की या निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये कुठल्या पद्धतीची रणनीती खेळून जागा मागणार आहे आणि मागते. ते नाना पटोलेंना माहिती असेल, बाळासाहेब थोरातांना माहिती असेल, ते कोण रमेश चेन्नीथला त्यांना माहिती असेल, पण संजय राऊत, उद्धव ठाकरे, शरद पवार यांना माहिती नाही आहे. आणि आज तेच अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला अशोक चव्हाण यांच्यामुळे ही माहिती मिळणार आहे. आणि म्हणून एक गंमत लक्षात घ्यायला लागते, अशोक चव्हाण आले पण अशोक चव्हाणांबरोबर कुठले आमदार जाणार आहेत, अशोक चव्हाण तर एकटेच आहेत. एवढा मोठा राजकीय नेता जेव्हा पक्ष बदलतो, दुसऱ्या पक्षात जातो, तेव्हा त्याच्याबरोबर किती आमदार आहेत, किती कार्यकर्ते आहेत, किती जिल्हा आणि तालुका पातळीवरचे कार्यकर्ते नेते आहेत एवढंच बघायचं नसतं. त्यापेक्षा त्याच्याकडे मूळच्या पक्षाची कुठची कुठची गुपितं आहेत ते सुद्धा बघणं आवश्यक असतं. आणि म्हणून अशोक चव्हाण काँग्रेसला रामराम ठोकून भारतीय जनता पक्षात आले आणि भारतीय जनता पक्ष त्यांना 24 तासाच्या आत राज्यसभेची उमेदवारी देतो, तेव्हा अशोक चव्हाण हे एकटे आले म्हणू देत नाहीत, तर अशोक चव्हाण आगामी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेसची रणनीती काय आहे आणि त्या रणनीतीची गुपितं काय आहेत ती पण सोबत घेऊन भारतीय जनता पक्षात दाखल झालेले आहेत. तेव्हा पहिली गोष्ट एक डोक्यात क्लिअर करा की अशोक चव्हाण काँग्रेस सोडून भाजपत दाखल झालेले एकटे नेते नाहीत, त्यांच्याबरोबर आमदार आणि कार्यकर्त्यांच्या संख्याबळापेक्षा अधिक प्रभावी ठरू शकतील अशी काँग्रेस पक्षाची आणि महाविकास आघाडीतली अनेक गुपितं आहेत. आणि ती गुपितं ज्या वेळेला विरोधी पक्षाला म्हणजे काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा विरोधी पक्ष असलेल्या भाजपच्या रणनीतिकारांना मिळतात, तेव्हा असल्या रणनीतीवर कुठे आणि कशी मात करायची ही रणनीती भाजप ठरवू शकत असतो. राज्यसभेची एक जागा ही त्यासाठी फार छोटी किंमत असते. संजय राऊत यांची पहिली प्रतिक्रिया म्हणून मला महत्त्वाची वाटते. ही कालपर्यंत 12 तास आधीपर्यंत अशोक चव्हाण महाविकास आघाडीतल्या जागा वाटपासाठी एकेका जागेवरून हुज्जत घालत होते, वादावादी करत होते. हे जे संजय राऊत म्हणालेत ते विसरून अशोक चव्हाण यांच्या पक्षांतराकडे बघता येत नाही. जी काय गेली 7-8 महिने महाविकास आघाडी, इंडी अलायन्स त्यासाठी वेगवेगळ्या पातळीवर केंद्रात, राज्यात काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत चर्चा झाली आहे आणि पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्यात चर्चा झाली आहे, त्याचे बारीक तारीक तपशील हे माध्यमातून सांगितले जात नसतात. बारीक सारीक तपशील हे त्या नेत्यांपुरते मर्यादित असतात. कदाचित कागदावर त्याचा कुठलाही उल्लेखसुद्धा केला जात नाही, लिहिलंसुद्धा जात नाही, पण ते त्यांच्या डोक्यात असतात, मेंदूत असतात, स्मरणात असतात. आणि अशी डेटा बँक आजच्या भाषेत, आजच्या आधुनिक भाषेमध्ये, डिजिटल किंवा काय त्या संगणकीय भाषेमध्ये अशी काँग्रेस आणि महाविकास आघाडीची डेटा बँक ही अचानक उठून भाजपत आली आहे. त्यामुळे एकटेच आले अशोक चव्हाण, यांच्याबरोबर कोणी आमदारांनी गेले नाहीत. अशोक चव्हाण एकटेच उठले काँग्रेसमधून आणि भाजपत गेलेत असं म्हणणाऱ्यांना राजकारणाची समज किती असेल याची कल्पना करा, याची कल्पना करा. नरेंद्र मोदींना 2014मध्ये इतकं मोठं यश मिळवून देणारा रणनीतिकार कोण होता? तो प्रशांत किशोर होता. आणि तोच नंतर केजरीवालांना हात मिळून गेला, तोच पुढे नितीश कुमारकडे गेला, तोच अमरिंदर सिंगकडे गेला, तोच काँग्रेसबरोबर उत्तर प्रदेशात गेला. तेव्हा भाजपला धक्का बसेल असं म्हणत होते ना सगळे पत्रकार. कारण त्या त्या पक्षात भाजपची सगळी रणनीती काय आहे याचं सार जरी प्रशांत किशोरकडे असलं तरीही त्या निवडणुकीमध्ये 2014च्या सगळीच्या सगळी रणनीती ही प्रशांत किशोरकडे सोपवलेली नव्हती. त्यातला प्रचाराचा, मुद्दे शोधण्याचा आणि तपशील गोळा करण्याचं काम प्रशांत किशोरने केलं.
पण एकूण पक्षीय रणनीती, पॉलिटिकल मुद्दे हे भाजपच्या नेतृत्वाने काढलेले होते. पण तरीही प्रशांत किशोर इकडे गेला म्हणजे भाजपला धक्का बसला हे जसं बोलत होता तुम्ही, तेव्हा लक्षात घ्या की अशोक चव्हाण हे जर भाजपमध्ये अचानक उठून गेले असतील आणि महाविकास आघाडीच्या बैठकांमध्ये हजेरी लावणारे, जागा वाटपावर बारीक बारीक तपशिलात चर्चा करणारे अशोक चव्हाण अचानक भाजपकडे गेले असतील तर काँग्रेस आणि महाविकास आघाडीची गेले 1.5-2 महिन्यापासून चाललेली जी लोकसभा निवडणुकीसाठीची रणनीती आहे तिचे अनेक तपशील त्यांच्याबरोबर भाजपच्या हाती गेलेले आहेत. कारण अशोक चव्हाण हा नुसता नेता नाही, नुसता माजी मुख्यमंत्री नाही, तो काँग्रेसच्या 2024च्या लोकसभा निवडणुकीचा डेटासुद्धा आहे, डेटा बँक आहे. आणि म्हणून अशोक चव्हाण यांना तडकाफडकी 24 तासात राज्यसभा निवडणूक असं जेव्हा म्हटलं जातं, आणि बघा भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते बिचारे फक्त सतरंजा उचलत हे मीडियामध्ये बोलायला चांगलं असतं, पण अशोक चव्हाणांचा उपयोग काय आहे हे भाजपच्याही सामान्य कार्यकर्त्यांना, समर्थकांना लक्षात येणार नाही. मित्रांनो, युद्धामध्ये शत्रूच्या गोटातला मोक्याच्या जागी असलेला माणूस जर तुम्हाला फितूर असेल तर शत्रूला हरवणं हे खूप सोपं होत असतं. त्या हेरगिरीच्या भाषेमध्ये अशा शत्रू गोटातल्या आपल्या हेरांना ॲसेट म्हणतात, आपल्या हस्तकांना. तिथे मोक्याच्या जागी बसलेला आणि अतिशय नाजूक नाजूक माहिती आपल्याला पुरवणारा जो असतो त्याला डीप ॲसेट म्हणतात. उगाच भारताचे शत्रू कॅनडामध्ये, अमेरिकेमध्ये किंवा पाकिस्तानात अचानक मारले जायला लागले तर ते अचानक होत नसतं, सुपारी देऊन होत नसतं. त्यासाठी त्या त्या देशामध्ये तुमचे डीप ॲसेट असावे लागतात आणि जेव्हा वेळ येते तेव्हा ते डीप ॲसेट उचलून परत आणले जातात. तेव्हा अशोक चव्हाण हे अचानक एक राज्यसभेसाठी भाजपत आले असं ज्यांना वाटतं ते शुद्ध मूर्ख असतात. त्यांना राजकारण कळत नाही, राजकारणातली मुत्सद्देगिरी कळत नाही. आणि म्हणून अशोक चव्हाण गेल्यानंतर काय फरक पडत नाही असं अगदी पटोलेपासून सगळे लोक सांगत असताना चंद्रकांत हंडोरे यांच्यासारखा बळीचा बकरा उमेदवार निवडणुकीत उतरवला गेला. नाहीतर आठवण करून बघा, अचानक रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर ते राहुल गांधींचे काय ते सहकारी आहेत हे सांगायला नको, ते सुद्धा मातोश्रीवर येऊन पोहोचले होते. कारण महाराष्ट्रातून काँग्रेसतर्फे रघुराम राजन यांना राज्यसभेवर पाठवलं जाणार होतं आणि त्यासाठी आवश्यक असलेली शिवसेनेची मतंसुद्धा काँग्रेसला घ्यावी लागतील, तर त्यासाठी मातोश्रीवर जाऊन नंदी बैलाला हात लावून या म्हणूनच रघुराम राजन यांना मातोश्रीवर पाठवलं होतं. अन्यथा सहसा मातोश्रीवर कधी काँग्रेसवाला गेला नाही आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर काँग्रेसवाले कधी तिकडे फिरकले नाहीत. अशा वेळेला रघुराम राजन यांना अचानक मातोश्रीवर जावंसं वाटलं, ह्याचं कारण तेच राज्यसभेसाठी महाराष्ट्रातून काँग्रेसचे आणि अर्थातच महाविकास आघाडीचे राज्यसभा उमेदवार असणार होते. पण तो सगळा बना बनाया प्लान अशोक चव्हाणांनी बिघडून टाकला. कालपर्यंत अशोक चव्हाण काँग्रेस सोडून भाजपत दाखल होईपर्यंत काँग्रेसने कुठलाही राज्यसभा उमेदवार जाहीर केला नव्हता आणि आज 14 तारीखला अचानक घोषित करून टाकला कोण, तर चंद्रकांत हंडोरे. रघुराम राजन गेले कुठे? रघुराम राजन या नावाची आठवडाभर आधी चर्चा चालली होती आणि त्यांनी मातोश्रीची पायरी झिजवली, पण तो सगळा खेळ अशोक चव्हाणांनी बिघडवून टाकला. आणि अशोक चव्हाण गेलेत याचा अर्थच राज्यसभा निवडणूक असो किंवा आगामी लोकसभा निवडणूक असो, त्यामध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडी यांची रणनीती काय आहे त्याचा सगळा तपशील घेऊन अशोक चव्हाण भाजपत गेलेत याची जी भीती आहे त्या भीतीपोटीच महाविकास आघाडीने राज्यसभा निवडणुकीचं मतदान होण्यापूर्वीच त्यातला पराभव मान्य केलाय, आणि म्हणून कुठून तरी अचानक तो जादूगार आपल्या टोपीतून कबूतर काढतो तसंच चंद्रकांत हंडोरे हा उमेदवार केला गेला आणि त्या सगळ्याला अशोक चव्हाण जबाबदार आहेत. कारण अशोक चव्हाण काँग्रेस सोडून, आमदारकी सोडून एकटेच भाजपत आलेले नाहीत. ते काँग्रेस पक्षाची अनेक गुपितं आणि काँग्रेसच्या आगामी लोकसभा निवडणुकीसकट राज्यसभेची जी रणनीती आहे तिची अनेक गुपितं घेऊन भाजपत आलेले. सो मुद्दा इतकाच की अशोक चव्हाण एकटे आलेले नाहीत, अशोक चव्हाण अनेक गुपितं घेऊन काँग्रेसमधून भाजपत आलेत. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.